नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार वेतन त्रुटी दूर करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याबाबत अहवाल राज्य शासनास लवकर सादर करण्यात येणार आहे. वित्त विभागाच्या दिनांक सव्वीस अकरा दोन हजार तेवीस रोजीच्या निर्णयानुसार राज्यातील कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीतील त्रुटीचे निवारण करण्याकरिता वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस मुदतवाढ देण्याबाबत वित्त विभागामार्फत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला होता. यापूर्वी सदर समिती तीन वेळा मुदतवाढ देण्यात आली आहे. वित्त विभागाच्या दिनांक सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजीच्या निर्णयानुसार दिनांक तीस अकरा दोन हजार चोवीस पर्यंत सदर समितीला आपला अहवाल सादर करण्याची अंतिम मुदत देण्यात आली असल्याने आता राज्य कर्मचारी वेतन त्रुटीचा अहवाल लवकरच राज्य शासनाकडे सादर केला जाणार आहे. म्हणजे सदर अहवाल सादर केल्यानंतर राज्य शासनाच्या मंजुरीसाठी पाठविले जातील व त्यानंतर सुधारित वेतनश्रेणी राज्य कर्मचाऱ्यांना वित्त विभागाच्या निर्देशनानुसार सन दोन हजार सोळापासून लागू करण्यात येणार आहे. सदरच्या वेतन त्रुटी ह्या सातव्या वेतन आयोगातील असल्याने सन सोळापासून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येतील व वेतन फरकाची रक्कम देखील देण्यात येईल. यासाठी जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंतचा कालावधी जाण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा एपिसोड आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन निर्णय या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.